नाना पटोले यांनी सांगली मतदारसंघात काँग्रेसचा उमेदवार असेल असं म्हटलेलं आहे आणि यावरून संजय राऊतांनी प्रतिक्रिया दिली आहे. नाना पटोले यांनी संयमानं बोललं पाहिजे, कुणाला भाजपला मदत करून काही साध्य करायचं असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे असं प्रत्युत्तर राऊतांनी दिलंय.
काँग्रेसकडून दिल्लीचे पाच प्रमुख नेते उपस्थित होते. त्यांच्यासमोर या सगळ्या गोष्टी ठरल्या. शरद पवार साहेब पण होते, जयंत पाटील होते, मी स्वतः होतो. आणि त्यात असं ठरल्यात काही गोष्टी, त्यानुसार हे जागा वाटप झालं. आता त्यानंतर कोणी काही भूमिका घेत असेल तर त्याच्यावरती मी व्यक्त होणार नाही. नाना पटोले पटोले हे काँग्रेसचे अध्यक्ष आहेत राज्याचे, त्यांनी अत्यंत संयमानं बोललं पाहिजे आणि भूमिका घेतली पाहिजे. जागा शंभर टक्के सुटल्या तर कोणाला तिकडे भारतीय जनता पक्षाला मदत करायची असेल अप्रत्यक्षपणे काही कारणामुळे व्यक्तिगत, तर तो त्यांचा प्रश्न.
नाना पटोले मदत करतात.
मी.